हा, होऊ द्या ना व्याख्यान, होऊ द्या, होऊ द्या कीर्तन, नाहीतर मग बोलवा ना त्या शाहिराला आणि म्हणू द्या त्या शाहिरानं, म्हणावं त्या शाहिरानं, ओम नमो श्री जगदंबे करुण प्रारंभे. कशाला बोलतोय मी असं? ओम नमो श्री जगदंबे करुण प्रारंभे, डपावर थाप तुंतुण्याचा, डपावर थाप तुन,
डफावर थाप तुणतुण्याचा, डफावर थाप तुणतुण्याचा.
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण.
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण.
बोलावं त्या शाहिरांना. ओम नमो श्री जगदंबे करुण प्रारंभे, ओम नमो श्री जगदंबे करुण प्रारंभे, डपावर थाप तुंतुण्याचा,
डफावर थाप तुणतुण्याचा, डफावर थाप तुणतुण्याचा.
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण.
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण.
शिव प्रभूंचा गातो गुणगान जी जी जी, शिव प्रभूंचा गातो गुणगान जी राजी.
शिवप्रभूचा गात गुणगान जी जी जी, शिवप्रभूचा गात गुणगान जी जी जी. टाळ
शबाश शबाश, टाळी टाळी.
टाळी
महिला मंडळ, अरे माझ्या राजाचं गुणगान गाव, आपण टाळी वाजवण्याचा कंटाळा का करावा? काय म्हणावं त्या शाहिरानं, त्या शाहिरानं यावं तुमच्या गावामध्ये डफावर थाप टाकावी आणि म्हणावं, आणि म्हणावं, ओ दीन मन साधू संताला, हे आदिन मन साधू संताला, ज्ञानेश्वराला, एकनाथाला, शाहिरीनं साज चढविला, शाहिरीनं साज चढविला, शाहीर देशमुख गात पवाड्याला, गात पवाड्याला गात पवाड्याला जिरा.
जिरह जी जी गात पवड्याला जिरह जी जी गात पवड्याला जिरह जी जी.
म्हणावा त्या शाहिरानं, शाहिरानं सांगावा तानाजी, ए त्या शाहिरानं सांगावा धनाजी, ए त्या शाहिरानं सांगावा येसाजी, शाहिरानं सांगावा न्हावी समाजाचा माझा शिवा काशीद. ए ए आग्र्यातून सुटताना कुंभार कामाला आला, शाहिस्ते खानावर छापा टाकताना माळी कामाला आला, पन्हाळ्यातून सुटताना न्हावी कामाला आला, तेली माळी कोळी धनगर मराठा मुस्लिम बहुजनांची फौज छत्रपती शिवाजी महाराजांच्या पाठीशी धीरोदात्तपणे उभी होती आणि म्हणून या स्वराज्याला आकार येत होता. अरे तुम्ही आम्ही नशीबवान गड्या हो, त्या शिवछत्रपतींच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या महाराष्ट्रात राहतोय. ए तुम्ही आम्ही नशीबवान आहे, अहिल्या मातेच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या भूमीत आम्ही राहतोय. अरे तुम्ही आम्ही नशीबवान आहे, ज्या माता सावित्रीमुळे तुम्ही आम्ही आज शिक्षण घेतोय. अरे तुम्ही आम्ही नशीबवान आहे, ज्या भगवान बाबांचे विचार घेऊन आम्ही जातोय. येऊ द्यात शाहिरानं आणि करू द्यात सर्व साधू संतांना नमन. आधी नमन साधू संताला. सांगावा अफजल खानाचा प्रतापगडाच्या पायथ्याला झालेला रणसंग्राम सांगावा त्या शाहिरानं अफजल खान मारला कसा.
प्रतापगडाच्या पायथ्याला अफजल खान बसलेला होता. अरा रा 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 रा, अफजल खान म्हणजे साधं जनावर नव्हतं, लय टप्पूची टप्पू. एवढं मोठं जनावर मारणं म्हणजे सोपं नव्हतं. ताकद नाही दाखवली माझ्या राजानं, डोक्यानं लढला राजा, डोक्यानं. अफजल खानाला भेटायला वेळ दिली होती सकाळी दहा वाजता, पण माझ्या राजा दहा वाजता नाही गेला भेटायला. साडे दहा वाजले, अकरा वाजले, साडे अकरा वाजले, पावणे बारा वाजले, आता वाजले की बारा. आणि मग राजानं गड सोडला. का? बारा वाजता सूर्याची किरण खाली येतात सरळ. ए, वरचा माणूस कोणच दिसत नाही आणि वरच्या माणसाला सगळं खालचं स्पष्ट दिसतं. या गनिमी कावा, डोक्यानं लढावा माणसानं, डोक्यानं. शिवचरित्र शिकवत रे, ताकद कुठं बी दाखवायची नाही. आणि निघाला माझा राजा. बारा वाजले आई, माझ्या राजानं प्रतापगड सोडला रे. आईचं दर्शन घेतलं. ए पोराव, शिवचरित्र शिकवत रे, शिवचरित्र शिकवत. मोठ्या मोठ्या कामावर जाताना आई वडील या दैवताचं दर्शन घ्यायला विसरू नका रे. ए ए पोराव, शिवचरित्र शिकवत, सोबत चांगले जीवाभावाचे मित्र ठेवा. संकटात पळून जाणाऱ्या दलिंदर मित्रापासून सावध राहा. संकटात साथ देणारे चार मित्र कायम सोबत ठेवा. सोबत होता जीवा महाले आणि इतिहासाला पुटपुटावं लागलं, होता जीवा म्हणून वाचला शिवा. होते जीवाजी म्हणून वाचले शिवाजी. पण गड सोडला कधी? बारा वाजता. आणि दहा वाजल्यापासून अफजल खान त्या श्याम्याने चक्रा मारीत बसला होता, वाट बघत बसला होता दोन तास. निस्ता चक्रा मारायचा इकडून तिकडं, तिकडून इकडं, चक्रा नकरा चक्रा नकरा. कोण? अफजल खान. पण माझा राजा बारा वाजल्या बगर वरून नाही गेला बघा. आणि सोडला माझ्या राजानं गड बारा वाजता. निरोप घेतला माझ्या राजानं गडाचा. महाराजानं निरोप घेतला.
महाराजांना निरोप घेतला, महाराजांना निरोप घेतला, महाराजांना निरोप घेतला आणि दंडवत घातला भवानीला, दंडवत घातला भवानीला.
दंडवत जी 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 जी.
भवानी मातेला दंडवत घालून राजा गडाच्या खाली निघाला आणि अफजल खान वाट बघत होता गडाच्या खाली पायथ्याला. ए शामियान्यामध्ये उभा असलेला अफजल खान इकून तिकडं चक्रा मारत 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 माझा राजा निहाळत टिहाळत जवळ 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 गेला, जवळ गेला. आणि एवढ्यात एवढ्यात अफजल खानानं शिवराजाला पाहिलं. त्याच्यानंतर एक हसरी हाक ठोकली आणि बोलतो कसा अफजल खान, आइए सेवाजी आइए, <laughs> आइए गले लग जाइए, आइए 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 सेवाजी आइए. असं म्हणत म्हणत खान डौलत डौलत आला,
खान डौलत डौलत आला, खान डौलत
खान डौलत डौलत आला,
खान डौलत डौलत आला, खान डौलत डौलत आला.
सय्यद बंडा त्याच्या संगतीला.
सय्यद बंडा त्याच्या संगतीला, सय्यद बंडा त्याच्या संगतीला.
खानाच्या सोबतीला सय्यद बंडा आहे आणि सय्यद बंडाचा हात बावट्यापासून उपटून फेकून द्यायला जीवा महाली आहे. ए इतिहासाला पुटपुटावं लागलं रे. होता जीवा म्हणून वाचलाय शिवा. आता असं नाही म्हणायचं, आता म्हणायचं होते जीवाजी म्हणून वाचले शिवाजी. निघाला खानानं बघितलं शिवराजाला आलिंगन दिलं, आलिंगन देऊन दगा दिला आणि शिवराजाच्या पाठीत अफजल खानानं वार केला. खानदाबी मानेला, खानदाबी
अभिमानेला खान दाभिमानेला.
कटरीचा वार त्यानं केला,
कट्यारीचा वार त्याने केला, कट्यारीचा वार त्याने केला.
चिलकत होत अंगाला,
चिकत होत अंगाला, चिकत होत अंगाला.
आई अंगाला चिलकत होत. माझा राजा डोक्यानं लढला रे, डोक्यानं. मग खानाचा वार फुकट गेला, खानाचा वार फुका गेला, जी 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 खानाचा वार फुका गेला.
गेला जी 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 कराचा वार फुका गेला जी जी जी.
एवढ्या शिवराजानं बिचवा काढावा, खानाच्या पोटात घालावा, नुसता बिचवा नाही घातला, वरून वाघनाक्याचा मारा केला,
वाघ नाक्याचा मारा केला, वाघ नाक्याचा मारा केला.
खानाचा कोतळा काढला, जी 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 गोंधळा काढला जी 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 खानाचा
गोंधळा काढला जी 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 जी.
आणि एकच गर्जना झाली, हर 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 हर. माझ्याकडे काय बघायले, खान मेला ना.